नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहतात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त छोट्याशा बालकाने दिला कराड शहरातील हिंदू मुस्लिम ऐक्याच्या प्रतीकाचा संदेश. ईद-ए-मिलादुन्नबी व सार्वजनिक गणेशोत्सव हे दोन्ही सण एकत्रित आल्याने कराड शहरातील सर्व मुस्लिम बांधवांनी एकत्रित येऊन 22 तारखेला ईद-ए-मिलादुन्नबीचा सण साजरा करण्याचा निर्णय घेतला होता. कारण कराड शहराची ओळख ही नेहमीच हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असल्याचे आहे. आज दिनांक 22/9/2024 रोजी ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त कराड शहरातून मुस्लिम बांधवांच्याकडून जुलूस काढण्यात आला होता. कराड शहरातील जामा मस्जिद पासून चावडी चौक, आझाद चौक, दत्त चौक, ST stand, Mahatma Jyotiba Phule Chowk, doctor Babasaheb Ambedkar चौक ते कन्याशाळा आणि पुन्हा जामा मस्जिद येथे जुलूसची सांगता करण्यात आली. या अनुषंगाने कराड शहरातील विविध मंडळांच्याकडून ईद-ए-मिलादुन्नबीच्या पार्श्वभूमीवरती वेगवेगळे उपक्रम राबविण्यात आले. या सर्व बातमींचे संकलन करत असताना mymarathitVची नजर एका छोट्याशा बालकाकडे गेली व त्या छोट्याशा बालकाने देखील आम्हास बोलावून घेतले व म्हणाला की मी काहीतरी बोलू इच्छितो. त्या छोट्याशा बालकाच्या या बोलण्याने एक क्षण mymarathitVचे प्रतिनिधी अचंबित झाले आणि उत्सुकता लागली की छोटेसे बालक नेमके काय बोलू इच्छिते. मग काय, कॅमेरा सुरू केला, व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केलं आणि त्या छोट्याशा बालकाने चक्क ईद-ए-मिलादुन्नबीचे महत्त्व सांगत कराडमधील हिंदू मुस्लिम ऐक्याच्या प्रतीकाची जाण करून दिली. तसेच शाही जामा मस्जिद ट्रस्टचे चेअरमन माजी नगराध्यक्ष हाजी अल्ताफभाई शिकलगर यांनी ईद-ए-मिलादुन्नबीचा सण शांततेत पार पडला असून सर्वांना शुभेच्छाही दिल्या.
मोहम्मद पैगंबर का वाढदिवस था. उस जुलूस में मैं गया था. वहाँ मैं गाड़ी में बैठा और मेरा भाई भी बैठा और वहाँ हमने बहुत कुछ खिलाया पिलाया. और ये जुलूस 16 तारीख को था, वो गणपति विसर्जन आया, इसलिए हम आज मोहम्मद पैगंबर का हैप्पी बर्थडे विश कर रहे हैं.
आज या ठिकाणी पैगंबर जयंती उत्सव आणि मिरवणूक ही खरं तर 16 तारखेला होती, पण आपल्या हिंदू बांधवाला बी गणेश उत्सवाचा लाभ घेता यावा म्हणून आम्ही 16ची पैगंबर जयंतीची मिरवणूक ही 22 तारखेला घेतली आहे आणि दोन्ही सण बऱ्यापैकी शांततेनं पार पडलेले आहेत आणि ईदच्या आणि गणेश विसर्जनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.